या बातमीचे प्रायोजक आहेत ओंकार प्लास्टिक इंडस्ट्रीज. शेती उपयोगी साहित्य, शेती संबंधी साहित्य आणि इतर साहित्य होलसेल दरात मिळण्याचे जुन्नर तालुक्यातील एकमेव ठिकाण.
जुन्नर तालुक्यातील माणिकडोह धरणात बुडालेल्या एकनाथ ठकाजी दुधवडे वयवर्ष 55 राहणार तेजूर ठाकरवाडी यांचा मृतदेह रात्री उशिरा मिळवण्यात जुन्नर रेस्क्यू टीमला यश आले. माणिकडोह धरणात नेहमीप्रमाणे ट्रकच्या टायरमधील ट्यूबच्या साहाय्यानं ते मासेमारी करत असताना धरणात बुडाले असल्याची माहिती तेजूरच्या सरपंच अनिता किसन जाधव यांनी जुन्नर पोलीस स्टेशनला कळवली. जुन्नर पोलीस कर्मचारी यांनी ताबडतोब जुन्नर रेस्क्यू टीमशी संपर्क साधून मदतीची मागणी केली. काही वेळातच जुन्नर रेस्क्यू टीम त्या ठिकाणी दाखल होऊन शोध मोहीम सुरू केली. यावेळी घटनास्थळी जुन्नरचे DYSP Ravindra Chaudharso, Ghadgeso, Devram Sheth Lande उपस्थित होते. धरणात जलसाठा जास्त असल्यामुळे शोधकार्यात अडथळा येत होता. अखेर रात्री 9:30 ते 10 वाजण्याच्या सुमारास मृतदेह मिळवण्यात जुन्नर रेस्क्यू टीमला यश आलंय. यावेळी जुन्नर रेस्क्यू टीमचे रुपेश जगताप, राजकुमार चव्हाण, संकेत बोंबले, लखन डाडर, अली सय्यद, कपिल कबाडी, आदित्य आचार्य हे शोधकार्य मोहिमेत सहभागी झाले होते. दरम्यान मच्छीमारांनी मच्छीमारीसाठी जाताना वॉटरप्रूफ जॅकेट घालूनच मासेमारी करण्यासाठी जावं असं आवाहन जुन्नरचे DYSP Ravindra Chaudhari यांनी केलंय. वॉटरप्रूफ जॅकेट नसेल तर मासेमारी करण्यासाठी मच्छीमारांनी धरणात प्रवेश करू नये असं मत देवराम शेठ लांडे यांनी व्यक्त केलंय. दरम्यान मच्छीमाराचा मृतदेह शवविच्छेदन करण्यासाठी पाठवण्यात आला असून अधिकचा तपास जुन्नर पोलीस स्टेशनचे PI किरण अवचरसो यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस नाईक शरद सुरकुले हे करत आहेत. यावेळी मदतकार्य करण्यासाठी बिरसा ब्रिगेड पुणे जिल्हा कार्याध्यक्ष शुभम भवारी, पोलीस पाटील भीमाजी नायकोडी, सामाजिक कार्यकर्ते दत्तात्रय भवारी, दादू तुरे, चेअरमन सनाजी केदार व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. न्यूज रिपोर्टर विजय बोंबले, Aaj 24 तास, तेजूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअर सुद्धा करा.